भारतातल्या सांप्रदायिक परंपरेचा सगळा दस्तऐवज मुळातच स्त्रियांना वगळून तयार झालाय आणि नुसता सांस्कृतिक परंपरांचाच का, तर एकूणच स्त्रियांचं सगळं साहित्य हे अनुल्लेखाने बाजूला ठेवण्याकडेच कल आहे. आणि म्हणून तर एकोणीसशे पंच्याहत्तर नंतरच्या स्त्रीवादी चळवळींना ते मुद्दाम प्रकाशामध्ये आणावं लागलेलं आहे. कोणत्या विरागिनी होत्या, त्यांची चरित्र काय होती, त्यांची निर्मिती काय होती, याच्याविषयी खरोखरच अनभिज्ञ होतो आपण सगळेजण. या पुस्तकाच्या रूपाने थोडेफार अभिज्ञ झालो असं मी म्हणेन. या सगळ्याच्या मागे एक पुरुषकेंद्री दृष्टिकोन तर आहेच, पण एकूणच घराबाहेरच्या क्षेत्रामध्ये स्त्रीचा वावर, तिचं महत्त्व आणि तिचं योगदान याकडे गौण दृष्टीने पाहणं हे देखील आपल्या परंपरेतूनच आपल्याकडे आलं आहे असं म्हणता येईल. विविध उपासना मार्ग आणि अनेक संप्रदाय यांनी स्त्रीला कोणतेच पारमार्थिक अधिकार कधीही खुलेपणाने दिले नाही. गोखले मॅडमनी मगाशी त्यांच्या विवेचनामध्ये आपल्या वैदिक परंपरेमधल्या ब्रह्मवादिनींचा वगैरे उल्लेख केला, त्यामुळे त्या काळामध्ये कदाचित हे दुय्यमत्व नसेल असं मानायला वाव आहे. पण तरी गार्गी, मैत्रेयी अशी दोन किंवा चारच नावं आपल्याला त्याही परंपरेमध्ये आढळतात. पण हे सगळे अधिकार म्हणजे पारमार्थिक क्षेत्रातले स्त्रीनं आपल्या निष्ठेनं, ज्ञानाने, भक्तीने, तपस्येने आणि साधनेने प्राप्त केले, हेही या पुस्तकाच्या माध्यमातूनच आपल्या लक्षात येतं.